एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला. बघा, एका रकमेचे 2 वर्षात 18 टक्क्याने चक्रवाढ व्याज व सरळ व्याजमधील फरक 162 रुपये आहे, तर ती रक्कम किती? बघा, माझी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला वाटत नाही कोणाला ही ट्रिक समजून आली असेल. मी 2 वर्षाआधी पण ही ट्रिक टाकलेली आहे आणि मला आजपर्यंत कोणाच्याबद्दल अशा गोष्टी आढळल्या नाही. ही ट्रिक फक्त माझीच आहे, एक्सक्लुझिव्ह. 2 वर्ष असो किंवा 3 वर्ष, दोघांनाही वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर मी पहिले 2 वर्षाचं गणित घेत आहे, तर 2 वर्षाची ट्रिक सांगणार आहे. 3 वर्षासाठी वेगळी पद्धत आहे. तर काही यूट्यूबर आहेत जे फक्त नुसतं विद्यार्थ्यांना बाळा बाळा करून तोंडी उत्तर रटवायला लावतात की हे इथं ठेव, ती तिथे ठेव, असं कर, तसं कर. तर बाळाला पण त्याच गोष्टी आवडतात असं वाटत आहे मला. तर त्या बाळांसाठी बघा ही ट्रिक माझी स्वतःची आहे, पण त्याच्यामध्ये मी कमीच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कन्सेप्टने समजून सांगत नाही, म्हणजे विदाऊट कन्सेप्ट सांगतो, कारण कन्सेप्ट हा जास्त वेळ टिकत असतो आणि जास्त तुम्हाला आउटपुट देत असतो. बघा काय गणित दिलेलं आहे, याच्यामध्ये काय करायचं, 18% हे टक्केवारी दिलेलं आहे, ह्याच्यावरतीच तुम्ही लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. हे टक्के ह्याचा अर्थ होतो पर सेंट, पर सेंट म्हणजे प्रति शंभरी. मग हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं, आपण प्रत्येक वेळेस काय करत असतो, भागीला 100 घेत असतो, कारण की ह्याच्या अर्थामध्येच प्रति शेकडा किंवा पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. मग हे आलं की आपण ह्याला भाग देऊन घेऊ. इथे येतो 9, 9 दोन्ही 18 आणि 50 दोन्ही 100. आता 2 वर्षासाठी आहे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधला फरक, म्हणून आपण फक्त ह्याचा वर्ग करायचा. किती आला, 81 छेदामध्ये 2500. फक्त एवढीच फिगर तुम्हाला येणं महत्त्वाचं आहे, हेच कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. 81 आणि 2500 इथपर्यंत आलं तुमचं निम्म गणित सुटलेलं आहे, म्हणजे नावालाच गणित उरलं आहे. आता हा जो अंश आहे त्याला काय माना तुम्ही, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधला फरक असतो ॲक्च्युली. हा आहे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधला फरक. तर ही आहे तुमची मुद्दल, बस गणित सॉर्टेड. ही किती आहे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधला फरक 81, पण गणितात किती दिलंय, 162 दिलंय. मग तुम्हाला फक्त विचारलं की ती रक्कम कोणती, तर ती रक्कम आहे 2500. 81 नसून 162 आहे, तर 2500 नसून किती असेल, तिरकस गुणाकार करा, किंवा ही ह्याच्या दुप्पट आहे तर ह्याला दुप्पट करा, किती येणार आहे उत्तर, 5000. कसंही केलं, तिरकस गुणाकार केला तरी उत्तर तुमचं काय येणार आहे, तर 5000. ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असेल. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला बिनधास्त माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती हा QR code scan करा, त्या ग्रुपवरती बिनधास्त प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. आणि विशेष बाब म्हणजे काय की अशा प्रकारच्या गणितावरती मी 2 वर्ष आणि 3 वर्षावरती स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, जो फुल चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे. धन्यवाद.